नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मराठी व्याकरणातील एक महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत, तो म्हणजे शब्दसमूहाबद्दल एक शब्द. यालाच paryayvachi shabd म्हणूनही ओळखले जाते. तर चला मग सुरुवात करूयात. पहिला शब्द आहे अपेक्षा नसताना घडलेली गोष्ट म्हणजेच अनपेक्षित. दुसरा paryayvachi shabd आहे जे माहीत नाही ते अज्ञात. तिसरा शब्द आहे पायात काहीही न घालणारा म्हणजेच अनवाणी. चौथा paryayvachi shabd आहे राखून काम करणारा म्हणजेच अंगचोर. पुढचा शब्दसमूहाबद्दल एक शब्द आहे ज्याचा विसर पडणार नाही असे अविस्मरणीय. सहावा शब्द आहे दुसऱ्यावर जिवंत राहणारा म्हणजेच त्याला आपण उपजीवी म्हणतो. सातवा शब्द आहे कविता करणारा म्हणजेच कवी आणि कविता करणारी म्हणजेच कवयित्री. नववा शब्दसमूहाबद्दल शब्द आहे कादंबरी लिहिणारा म्हणजेच कादंबरीकार. पुढचा शब्द आहे कलेची आवड असणारा म्हणजेच कलाकार, कलाप्रेमी. अकरावा शब्द आहे सतत कष्ट करणारा कष्टाळू. बारावा शब्द आहे दुसऱ्याचे दुःख पाहून कळवळणारा म्हणजेच कनवाळू. तेरावा शब्द आहे सर्व इच्छा पूर्ण करणारा वृक्ष म्हणजेच कल्पवृक्ष. पुढचा शब्द आहे केलेल्या उपकाराची जाणीव ठेवणारा म्हणजेच कृतज्ञ आणि केलेल्या उपकाराची जाणीव न ठेवणारा म्हणजेच त्याला आपण कृतघ्न म्हणतो. सोळावा शब्द आहे आकाशात गमन करणारा म्हणजेच खग. सतरावा शब्द आहे नेहमी घरात बसून राहणारा, त्यालाच आपण घर कोंबडा असे म्हणतो. अठरावा शब्द आहे ज्याच्या हातात चक्र आहे असा म्हणजेच चक्रधारी. एकोणीसावा शब्द आहे चित्रे काढणारा म्हणजेच चित्रकार. विसावा शब्द आहे जेथे जन्म झाला आहे तो देश म्हणजेच जन्मभूमी.
एकविसावा शब्द आहे पाण्यात राहणारे प्राणी, त्यांनाच आपण जलचर असे म्हणतो. बावीसावा शब्द आहे पाण्यामध्ये जन्मणारा प्राणी म्हणजेच जलज. तेविसावा शब्द आहे जीवाला जीव देणारा मित्र म्हणजेच जीवलग. चोवीसावा शब्द आहे कधीही मृत्यू न येणारा म्हणजेच अमर. पंचवीसावा शब्द आहे मिळून मिसळून वागणारा म्हणजेच मनमिळाऊ. सव्वीसावा शब्द आहे गुप्त बातम्या काढणारा म्हणजेच गुप्तहेर. सत्ताविसावा शब्द आहे आई वडील नसणारा म्हणजेच अनाथ. अठ्ठावीसावा शब्द आहे कोणतीही तक्रार न करणारा म्हणजेच विना तक्रार. एकोणतीसावा शब्द आहे देवावर विश्वास ठेवणारा म्हणजेच आस्तिक. आणि शेवटचा म्हणजे तिसावा शब्द आहे दगडासारखे हृदय असणारा म्हणजेच पाषाण हृदयी. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.